श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. नभे व्यापिले सर्व सृष्टी साहे, रघुनायका उपमाते न साहे. दुजे वीण जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. समर्थांच्या मनोबोधाचं चिंतन आपलं सुरू आहे आणि समर्थांच्या या मनोबोधाच्या चिंतनामध्ये भगवंताच्या व्यापकतेबद्दल, विशालतेबद्दल आपल्याला समर्थांनी सुंदर अशा प्रकारची कल्पना आपल्यासमोर ठेवली आहे. गणेशाचा नुकताच उत्सव संपन्न झाला. गणपतीच्या मूर्ती किती छोट्या मूर्तीपासून किती भव्य आणि मोठमोठ्या मूर्ती केलेल्या आपण पाहिल्या अनेक मंडळांनी. एक छोटी मूर्ती असते आणि त्या छोटी मूर्तीमध्ये पण तो गणेश आहे. इतकी मोठी मूर्ती किती मोठी केली तरी त्याच्यामध्ये पण तो गणेशाचं रूप बदललं पण अस्तित्व बदललं का? गणेशाचं चैतन्य त्यातलं बदललं का? गणपतीची आरती वेगळी काही बदलली का? गणपतीचा नैवेद्य काही त्याच्यामुळे बदलला का? गणपतीचा मंडळाचे आणखीन काही कार्य त्याच्यामुळे आणखीन काही त्याच्यावर काही परिणाम झाला का? तर नाही. कसं असतं की एकदा आपण मूर्तीमध्ये जर ईश्वर पाहायचा ठरवला किंवा भगवंत पाहायचा ठरवला तर ती मूर्ती छोटी असली काय आणि एवढी फार मोठी असली काय, भगवंताचं रूप त्याच्यामुळे अस्तित्व त्याच्यामुळे काही कमी जास्ती होत नसतं. भगवंताचं अस्तित्व हे आहे तसंच आहे, आहे तेवढंच आहे, आहे तितकंच आहे आणि आहे तसंच्या तसंच आहे. ते कधी बदलत नाही, ते कधी जात नाही, ते कधी येत नाही. आपण पाहिलं ना की हृदयातला परमेश्वर आता हृदय पडल्यानंतर किंवा देह पडल्यानंतर कुठे जातो, तो कुठे जात नाही आणि येत पण नाही, असं त्याचं अस्तित्व आहे. त्याला जाणं आणि येणं हे माणसासाठी आहे हो.
जाणं, मी अमुक ठिकाणी जाऊन, तो काय म्हणतो, मी जाऊन येतो, म्हणजे काय झालं की तो गेला आणि परत आला. असं भगवंताच्या बाबतीत म्हणता येईल का की भगवंत गेला आणि भगवंत परत आला? कुठे गेला तो असं जर कोणी विचारलं तर, आणि कुठे आला परत? बरं, आला म्हणावं तर दाखवा, गेला म्हणावं तर कुठे गेला होता? फार गमतीशीर कल्पना आहेत. भगवंत कुठे गेला आणि कुठून आला, परमेश्वर कुठे गेला कुठून आला, जाणं आणि येणं ज्या जिथे नाही त्याला परमेश्वर असं म्हणतात, त्याला भगवंत असं म्हणतात, त्याला देव असं म्हणतात, त्याला ईश्वर असं म्हणतात. तुम्ही कोणतंही नाव द्या, त्याला राम म्हणा, त्याला अल्ला म्हणा, त्याला येशू म्हणा, त्याला कोणतंही नाव द्या, कुठल्याही नावाने त्याला हाक मारा, कोणत्याही नावानं कोणत्या नावानं हाक मारावी हे काही ठरलेलं नाही. हे कुठल्याही शास्त्रात सांगितलेलं नाही, कुठल्याही धर्मात सांगितलेलं नाही. त्याला हाक मारत असताना तुम्ही ज्या नावानं हाक माराल ती फक्त श्रद्धेनं हाक मारा, भक्तीनं हाक मारा, भावानं हाक मारा. मग तुम्ही त्याच्या पाठीमागे कोणता देव आहे हे पण बघू नका. ईश्वराचं रूप वेगवेगळं जरी असलं ना तरी त्यातलं चैतन्य एकच आहे. कोणताही ग्रंथ घ्या, भगवद्गीता घेतली, भगवद्गीतेमध्ये तेच आहे तत्व. बायबल घेतलं, बायबलमध्ये तेच तत्व आहे. बायबलमध्ये वेगळं तत्व, बायबलमधली शिकवण वेगळी, भगवद्गीतेतली शिकवण वेगळी, असं होऊ शकत नाही. प्रत्येक धर्माचं अधिष्ठान हे ठरलेलं आहे. मग त्या अधिष्ठानाशी तुम्ही फक्त एकरूप राहा, अधिष्ठानाशी प्रामाणिक राहा, आपल्या स्वतःच्या स्वधर्माशी प्रामाणिक राहा. आपला स्वधर्म कधी बुडवण्याचा प्रयत्न करू नका, कधी त्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकाला आपला धर्म श्रेष्ठ आहे की नाही, प्रत्येकाला आपला पंथ श्रेष्ठ आहे की नाही, प्रत्येकाला आपला संप्रदाय श्रेष्ठ आहे की नाही, तर आहे. मग अमुक एक संप्रदाय श्रेष्ठ आणि अमुक एक कनिष्ठ असं कधीही घडत नाही, असं कधीही घडू शकत नाही आणि असं कधीही भविष्यात घडूही नये, असं एक माझं चिंतन आहे बरं का. असं मला एक माझ्या अल्पबुद्धीला असं वाटतं की मी विचार करत असताना नभे व्यापले सर्व सृष्टीचं आहे. नभानं म्हणजे आकाशानं काय केलंय, सर्वत्र व्यापलेलं आहे. आता बंद घरामध्ये, बंद हॉलमध्ये जी पोकळी असते ती पोकळी म्हणजे आकाश. मग ते सगळीकडे आहे की नाही? पण ते दाखवता येतं का? नाही दाखवता येत. तसं नभाचं रूप जसं दाखवता येत नाही, आकाश बोर्ड दाखवून हे आकाश असं म्हणता येईल, पण तेच आकाश कशावरून असं म्हटलं की आली पंचायत. हे आकाश कशावरून असं म्हणण्याचं कोणी धाडस करतं का? करेल का? भगवंताच्या बाबतीत मात्र करतात लोक, परमेश्वराच्या बाबतीत. देव खरा कशावरून?
अरे देव खरा कशावरून हे म्हणण्याची अक्कल ज्या देवाने शिकवली त्याच देवाला म्हणणार हा देव कशावरून. देवाचं अस्तित्वच समर्थांनी ते सांगितलं की इतकं व्यापक आहे ते, तुला कळत नाही, तुझ्या बुद्धीला झेपत नाही, तुला तुझ्या मूर्खपणामुळे ते लक्षात येत नाही, म्हणून देवाचं अस्तित्वच नाही. हा मूर्खपणा करणार करणारी अनेक माण मंडळी आहेत, अनेक माणसं आहेत. समाजामध्ये दुही माजवणं, समाजामध्ये अस्थिरता पसरवणं, समाजामध्ये अशा प्रकारची एक प्रकारची अस्थिरता निर्माण करणं हाच काही लोकांचा स्वभाव होऊन बसलेला आहे, काही लोकांचा धंदा होऊन बसलेला आहे तो, की समाज निष्क्रिय करणं, समाज निर्बल करणं, समाजातली धारणा कमी करणं, समाजातलं ईश्वराबद्दलचं अधिष्ठान कमी करणं हा या लोकांचा धंदा होऊन बसलाय. म्हणून समर्थांनी या ईश्वराबद्दलची व्यापक कल्पना दिली आहे, ती लक्षात घ्या, त्याचं चिंतन करा, त्याचं मनन करा आणि मग ईश्वराबद्दल बोलण्याचं धाडस करा. मग परमेश्वराच्या शक्तीबद्दल आणि परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल बोलण्याचं नंतर धाडस करावं, की जेव्हा मला ते कळल्यानंतर, मला कळत नाही, मला अक्कल नाही, मग मी मूर्खपणानं असं काहीतरी बडबडत राहिलो तर कोण ऐकेल माझं? कोणी ऐकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात या रघुनायकाला अन्य कशाचीही उपमा आम्ही देऊ शकत नाही. आणि ती उपमा कधी आपण जर दिली तर ती उपमा त्याच्याशी पुरी पडत नाही, कायम अपुरी पडते हो. भगवंत एवढा मोठा अशा प्रकारचा आहे असं म्हणणं आणि एवढ्या एवढासा भगवंत आहे असं म्हणणं, काय फरक पडतो भगवंताच्या अस्तित्वाला, ईश्वराच्या अस्तित्वाला? काही फरक पडत नाही. दुजे वीण जो तोची तोहा स्वभावे, त्याचं अस्तित्व वेगवेगळ्या रूपानं जरी जाणवलं, अस्तित्व जाणवत असताना दुसरं काही नाही, असं केवळ अद्वैत आणि सत्स्वरूप तेच ते सर्वत्र विद्यमान आहे अशी मनाची अखंड धारणा ठेवावी. आणि कसं असतं, म्हणून या व्यापाभावी त्याला उगम आणि व्यापक तरी कसं म्हणावं, हाही समर्थांनी पुढे प्रश्न केला की तो तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. आता त्याचं व्यापाभावी म्हणजे त्याचा जो व्याप आहे, त्याचा जे व्यापाचे जर आपण पाहिलं लक्षण, तर त्याचा त्यास उगम आणि व्यापक हे दोन्ही शब्द तिथे संभवत नाहीत. कारण व्यापक म्हणायला गेलं तर ते व्यापकत्वाची कल्पनाही आम्हाला करवू शकत नाही आम्ही. ती व्यापकाची कल्पना आम्ही करणं, त्या व्यापकतेतून आम्ही त्या ईश्वराकडे बघणं हा फार महत्त्वाचा विषय असतो. आणि तो भगवंताचा अस्तित्वाचा विषय भगवंताच्या प्रेरणेनंच आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो. भगवंताची प्रेरणा आणि भगवंताचं अस्तित्व आणि भगवंताचं कर्तृत्व याच्यावरती माझी जोपर्यंत नितांत श्रद्धा राहत नाही तोपर्यंत मला ते भगवंताचं अस्तित्व कळणं शक्य नाही. असाच हा समर्थांचा समर्थ उपदेश आज आपण इथे श्रवण केलेला आहे.
जय जय रघुवीर समर्थ.